हाय, हॅलो, नमस्कार. मी वेदिका नरवणे. मी आता SYमध्ये जाईन आणि मी सायकोलॉजीमध्ये BA करते आहे केळकर महाविद्यालयातून. मी वयम 2013 सालच्या पहिल्या अंकापासनं, 2013 जूनच्या अंकापासनं वाचते आहे आणि गेल्या इतक्या वर्षात मी वयमची कॉन्स्टंट वाचक आहे. गेले अनेक वर्ष मी तर वयम वाचत होते, आता माझ्याबरोबरीने माझा 11 वर्षाचा असलेला भाऊ देखील आता वयम वाचतो. सो आमच्यासाठी वयम हे फक्त एक मासिक नाही आहे, तर ती एक इमोशन आहे, ते एक बॉन्डिंग आहे, ती एक हॅबिट आहे. दर महिन्याच्या पहिल्या दिवसांमध्ये वयम येणं हे आमच्यासाठी एक महत्त्वाचा, एक कुतूहलाचा भाग असतो. त्याच्यानंतर मी वयम दोन्ही मोडमध्ये वाचू शकले. लाईक अनेक वर्ष ऑफलाईन वाचल्यानंतर लॉकडाऊनमध्ये ऑनलाईन आलं, आता वयमचं ॲप आलं, त्याचे देखील मी वाचक आहे. सायकोलॉजी स्टुडंट म्हणून ज्या वेळेला आम्ही ऐकतो की कोणत्याही लहान मुलाच्या आजूबाजूचं वातावरण हे सकस असावं लागतं, तर मला असं वाटतं की वयमसारख्या मासिकांमुळे ते वातावरण सकस व्हायला मदत होते. आणि I am so grateful, I am so glad की वयम माझ्या आयुष्यात होतं म्हणून माझं बालपण खूप छान गेलं, खूप सकस गेलं आणि त्याचा वापर मला आता खूप होतो, कारण वयममधनं मिळालेली माहिती, वयममुळे मिळालेला अनेक ज्येष्ठ कलाकारांचा, लेखकांचा म्हणजे लेखनाच्या माध्यमातून मिळालेला सहवास, वयममधनं मिळालेली अनेक नाती, वयमची अख्खी संपादकीय टीम, ह्या सगळ्यांमधनं मी खूप काय काय शिकले. या सगळ्या ठिकाणी मला as a person, as a personality develop व्हायला भरपूर स्कोप मिळाला. वयममुळे मला बहुरंगी बहरबद्दल आणि IPH अर्थात इन्स्टिट्यूट फॉर सायकोलॉजिकल हेल्थबद्दल कळलं. वयम आणि IPHच्या कोलॅबरेशनमधून असलेली आपली बहुरंगी बहरी स्पर्धा, त्याच्या दुसऱ्या म्हणजे 2017च्या बॅचमध्ये मी टॉप 60मध्ये पण होते, टॉप 10मध्ये पण होते आणि सुदैवाने टॉप 5मध्ये पण होते. आणि या बहुरंगी बहरच्या दोन कॅम्प्स मी अटेंड केले आणि त्या दोन्ही कॅम्पमध्ये मी जे शिकले, मग कोणताही विषय असू दे, सेक्शुअलिटी एज्युकेशनपासून ब्रेन गेम्स असू देत किंवा आपल्या आयुष्यात असलेल्या नात्यांना हँडल कसं करायचं, anger management, time management, career guidance, या सगळ्याचा मला माझ्या टीनेजमध्ये, माझ्या लहान म्हणजे माझ्या टीनेजमध्ये माझ्या घरत्या वयात खूप त्याची मला खूप मदत झाली. आणि आता मी I am so glad की गेले अनेक वर्ष हा उपक्रम चालला आहे, वयमसारखं मासिक चालू आहे. आणि मला असं वाटतं की असे काही घटक आपल्या आयुष्यात असतात ज्यांच्यामुळे आपण ॲज अ पर्सन डेव्हलप होत असतो. आपल्या रोजचा शाळा, अभ्यास, फॅमिली, हॉबीज ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात असतातच, त्या आपण ऑर्डिनरी वेमध्ये त्यांच्यात आपण शिकत असतोच. पण मोर दॅन that वयमसारखा एखादा घटक असा असतो जो आपला +1 असतो आणि त्या +1मुळे आपलं आयुष्य सर्वांकष किंवा सर्वांगीण सगळ्या बाजूंनी समृद्ध होत असतं. आणि I guess Vayam तसा घटक माझ्या आयुष्यातला आहे. Thank you.